नमस्कार. काल मोदी सरकारने कापसावर असणारा अकरा टक्के आयात कर हा शून्य केलेला आहे. आता याचा कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की हा विषय फार गंभीरपणे घेतला पाहिजे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आणि कापूस हितचिंतकांनी सुद्धा. कापसाचा आयात कर शून्य करा ही मागणी कापड गिरणी मालकांची काही आजची नाही किंवा आज ट्रम्प साहेबांनी भारतावर पन्नास टक्के आयात कर लावला आणि म्हणून भारतातल्या कापड निर्यातीवर आता संकट आलेलं आहे आणि त्याच्यामुळे भारतातल्या कापड उत्पादन करणाऱ्या कंपन्या, कपडे उत्पादन करणाऱ्या कंपन्या या बंद पडतील, त्याच्यामुळे बेकारी वाढेल वगैरे वगैरे ही सगळी कारणं दिली जातात आहेत. पण का भारतातली कापसाची आयात यंदा कमी झालेली होती का? तर याचं उत्तर असं आहे की मागच्या वर्षी पंधरा लाख गाठी कापसाची आमच्या देशात आयात झाली आणि यावर्षी जवळपास एकोणचाळीस लाख गाठींची आयात ऑलरेडी झालेली आहे. म्हणजे अकरा टक्के आयात कर असताना सुद्धा ही आयात झालेली आहे. याचा अर्थ काय आहे? ही आयात का वाढते आहे? कारण गेल्या दोन वर्षापासून जगात मंदी आहे. दोन वर्षापूर्वी भारतातल्या शेतकऱ्यांना अकरा हजार बारा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाचा भाव मिळाला होता. मोदीजीच आमच्या देशाचे प्रधानमंत्री होते. व्यापारीसुद्धा हेच होते ना, गणात्रा आणि वगैरे कंपनी. मग ते भाव का मिळालेत? तर तेव्हा अमेरिकेत एक डॉलर सत्तर सेंट एक पाऊंड रुई म्हणजे अर्धा किलो कापसाचा रुईचा भाव होता. रुपयाच्या तुलनेत विचार केला तर तेव्हा एक लाख रुपये खंडी हा रुईचा भाव होता आणि म्हणून आपल्याला ते अकरा हजार बारा हजार रुपये क्विंटल कापसाचे भाव मिळालेत. गेल्या दोन वर्षापासून हा भाव अमेरिकेत सत्तर ऐंशी सेंट एक पाऊंड रुईचा झालेला आहे. म्हणजेच गाठींचा भाव हा पन्नास हजार पंचावन्न हजार रुपये खंडी असा झालेला आहे. आता माझा प्रश्न पहिला असा आहे, मी काल मोदीजींना पत्र पाठवलं आहे, मोदीजींना, nirmala sitaramanजींना आणि कृषी मंत्र्यांना, की कापसाचे भाव तर अर्धे झालेत, एक लाख रुपये खंडीवरनं पंचावन्न हजार रुपये खंडीवर. मग कापड मिल मालकांनी कापडाचे भाव कमी केले का? तुमच्या माझ्या बनियानी, अंडरवेअर या स्वस्त झाल्यात का? दिल्लीच्या एका पत्रकाराला मी विचारलं, तो म्हणाला नाही. मग माझा प्रश्न असा आहे की मग हा न नफा जातो कुठे सगळा? इतकं स्वस्त यांना रॉ मटेरियल मिळताना कच्चा माल मिळतो आहे ना. आणि हाच प्रश्न आम्ही काँग्रेस सरकारलाही गेली वीस पंचवीस तीस वर्ष विचारतोय.
याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर नाही आहे यांच्याजवळ. कापसाची आयात वाढत होती ना, याच्यामुळेच अकरा टक्केच आयात कर होता. मग तो आयात कर वाढवून ती कापसाची आयात कमी करायला पाहिजे होती ना, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना एम एस पी मिळाली असती. पण मागच्या वर्षी शेतकऱ्यांना एम एस पी मिळाली नाही हे मोदी सरकारचेच आकडे सांगतात की त्यांनी सी सी आयनी शंभर लाख गाठींची खरेदी केली मागच्या वर्षी. याचा अर्थ काय की सात हजार पाचशे पन्नास रुपये जी एम एस पी होती ती सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नाही. यांना शंभर लाख गाठी कापूस खरेदी करावा लागला. आता आजची बातमी आहे की आयात कर केल्याबरोबर सी सी आयने आपल्या गाठींचे भाव कमी केले. तोटा कोणाचा होणार? सरकारचा होणार, हरकत नाही. कुणाकरता करतायत? मिल मालकांकरता करतायत. मग आता मिल मालकांकरता त्यांचा निर्यात वाढावा म्हणून हा निर्णय घेतला का? मला असं वाटतंय की यात गिरणी मालकांना खूप फायदा होईल का? तोही होणार नाही आहे. निर्यात काही वाढणार नाही आहे, पण शेतकऱ्यांचा बळी जाणार आहे. कारण काय आहे? कारण यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांना मोदी सरकारने जाहीर केलेली कापसाची एम एस पी मिळणार नाही आहे या निर्णयामुळे. तर आणखीन कठीण झालेलं आहे ते. हे याच्यापूर्वी कठीणच होतं यावर्षी एम एस पी मिळणं. मी इथे जे गणात्रांचं स्टेटमेंट सगळे इंग्रजी वर्तमानपत्र छापतात आहेत, टी व्हीवर येतात आहेत, त्या गणात्रा साहेबांचं एका दोन महिन्यापूर्वीच्या स्टेटमेंटकडे लक्ष वेधू इच्छितो. हे गणात्रा साहेब एका ठिकाणी असं म्हणाले होते एका व्हिडिओमध्ये की आम्ही कापसाची खरेदी करू, सरकारने खरेदी करू नये, सी सी आयला खरेदी करू देऊ नये, आम्हाला खरेदी करू द्यावी आणि आम्ही जो भाव शेतकऱ्यांना देऊ तो निश्चित एम एस पीपेक्षा कमी राहणार आहे. पण एम एस पी आणि आम्ही दिलेला भाव याच्यातला जो फरक आहे तो भावांतर योजनेच्या माध्यमातून सरकारने शेतकऱ्यांना द्यावा. म्हणजे गणत्रासुद्धा हे मान्य करत होते की अकरा टक्के import duty असूनसुद्धा या वर्षीच्या हंगामात शेतकऱ्यांना एम एस पी मिळणार नाही. आता माझा प्रश्न असा आहे की हे सगळं मोदीजींना आणि मोदीजींच्या अधिकाऱ्यांना माहीत नाही का? पण माहिती आहे. पण मग आता ही ड्युटी कमी का केली? अमेरिकेच्या आड अमेरिकेने पन्नास टक्के आयात कर लावला म्हणून आमचं texttiles धोक्यात आला आणि म्हणून बेकारी वाढेल वगैरे वगैरे याच्या आड ही ड्युटी कमी करण्याचं राजकारण आणि षडयंत्र झालेलं आहे हेही समजून घेतलं पाहिजे.
माझं असं मत आहे की आम्ही टेक्स्टाईल मिल मालकांना प्रश्न विचारतो ना, विचार करा जरा की आज पन्नास हजार रुपये खंडी रुईचा भाव आहे अमेरिकेत, किंवा ती पन्नास हजार रुपये खंडी रुई आमच्या इथे पोर्टवर येते अकरा टक्के ड्युटी असताना. समजा उद्या अकरा टक्के ड्युटी त्यांनी काढून टाकली तर ती पोर्टवर किती कमी येईल? अकरा टक्के पन्नास हजाराची म्हणजे पाच हजार पाचशे रुपये कमी, पंचेचाळीस हजार रुपयाला येईल. गिरणी मालकांना फायदा काय झाला? त्यांना रुई पाच हजार पाचशे रुपये खंडी या भावानी कमी मिळाली. आता खंडीमध्ये तीनशे छप्पन किलो रुई येते, मग या पाच हजार रुपयाला तीनशे छप्पननी भागा, किती रुपये येतात? ते जास्तीत जास्त पंधरा सोळा रुपये येतील. म्हणजे गिरणी मालकांना कापड तयार करण्याकरता रुई जी स्वस्त मिळाली ती पंधरा रुपये किलो स्वस्त मिळाली. आता एक किलो रुईमध्ये सात आठ मीटर कापड तयार होतं, म्हणजे एका मीटर कापडाचा उत्पादन खर्च कच्चा माल स्वस्त मिळाला किती कमी झाला? दोन रुपये मीटरनी कमी झाला. आता माझा प्रश्न मोदींच्या सगळ्या अर्थशास्त्रज्ञांना आहे, आमच्या nirmala sitaramanजींना आहे, आमच्या शिवराज सिंग चौहानांना आहे की दोन रुपये प्रति मीटरनी कापडाचा उत्पादन खर्च कमी केला तुम्ही या आयात कमी केल्यामुळे, त्याच्यामुळे का निर्यात वाढणार आहे का अमेरिकेला आणि कापडाची? एक लाख रुपये खंडीची रुई पंचावन्न हजार रुपयावर आल्यानंतर सुद्धा जर निर्यात वाढली नाही तर मग हा सगळा नफा यांनी कुठे गारद केला? आता कसा एक तर्क दिला जातो की ही आयात कराची सूट आम्ही फक्त तीस सप्टेंबरपर्यंत जाहीर केलेली आहे, मग तीस सप्टेंबरलाच न नंतर नवीन कापूस येणार आहे आणि मग आम्ही हा आयात कर काढून टाकू, शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आहे. हा नेहमीचाच यांचा भाग आहे. गिरणी मालकांची नेहमीची जोरळ असते आणि दिल्लीचं सरकारमध्ये काँग्रेसचं असो की atal bihari vajpaiyeचं असो की कोणाचं असो, मी atal bihari vajpaiyeचं आदरणीयांचं नाव घेतलं, अनेकांना राग येईल, पण ही वास्तविकता आहे की एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तीन या काळामध्ये या देशामध्ये एकशे दहा लक्ष कापूस गाठींची आयात झाली होती. म्हणजे दरवर्षी किती झाली होती? पंधरा लाख वीस लाख गाठी. आज तर मोदीजींच्या राज्यात एकोणचाळीस लाख गाठी तर ऑलरेडी आयात झालेली आहेच, आणखीन वीस पंचवीस लाख गाठी आयात होतील जोपर्यंत आमच्या इथे चाळीस हजार पंचेचाळीस हजार रुपये खंडी रुईचे भाव आमच्या देशातल्या कापसाचे होत नाही तोपर्यंत. आणि चाळीस हजार पंचेचाळीस हजार पन्नास हजार रुपये रुईचे भाव झाले तर शेतकऱ्यांना आठ हजार एकशे दहा रुपये एम एस पी मिळणार नाही. ही काळ्या डगरावरची पांढरी रेख आहे. याच्याकरता अर्थशास्त्रामध्ये काही पी एच डी करण्याची गरज नाही आहे.
मग हा निर्णय झाला का? हा निर्णय झाला अमेरिकेच्या राष्ट्रपती donalad Trump साहेबांना खुश करण्याकरता आणि इथल्या गिरणी मालकांना सुद्धा हे सांगण्याकरता की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही काही चिंता करू नका. माझा शेतकऱ्यांना सल्ला आहे, जरा याचा निर या निर्णयाचा गंभीरपणे विचार करा. आज मोदी सरकार donalad Trump साहेबांना सांगते आहे की पहा, आम्ही कापसावरचा आयात कर शून्य करून टाकला, तुमच्या देशातला कापूस आता आमच्या देशात आम्ही येऊ देणार आहोत आणि आम्ही शेतकऱ्यांना हळूहळू सांभाळतो आहोत, एकदम करता येत नाही, नाराजी होऊन जाईल, पॉलिटिकल थ्रेट माझ्या खुर्चीला बसेल. आम्ही हळूहळू मक्याची सुद्धा दरवाजे उघडू, आज जी एमच्या नावाने ते बंद आहेत, आम्ही तोही काढून टाकू. आम्ही soyabeen ची दरवाजे उघडू, आम्ही दुधाच्या खासाठी दरवाजे उघडू, आम्ही पोल्ट्रीसाठी दरवाजे उघडू, हळूहळू करू, काही चिंता करू नका, पण आमच्यासोबत राहा, आम्हाला साथ द्या. आमच्या इथल्या ambani, adani, टाटा, बिर्ला यांची तिजोरी भरली पाहिजे, हेच आमचं नियोजन आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही आमच्यासोबत राहा. विचार करा हो की आज जगाच्या बाजारात साडेतीन हजार रुपये क्विंटल soyabeen आहे, ते जर आयात झालं तर काय होईल हो? मका आमच्या एम एस पीपेक्षा कमी आहे जगाच्या बाजारात, तो आयात झाला तर आमच्या मक्यावाल्यांचं काय होईल हो? आणि अमेरिकेचं ethenol आलं तर इथे ethenol चे उद्योग ज्यांनी सुरू केलेले आहेत त्यांच्या इन्व्हेस्टमेंटचं काय होईल? आज soyabeen वाले सुद्धा त्रस्त आहेत, ज्यांनी soyabeen चे प्रोसेसिंग प्लांट टाकलेले आहेत. मध्यंतरी भारत सरकारने soyabeen विकत घेतलं होतं, ते बाजारात विकायला काढलं. soyabeen असोसिएशननी सांगितलं विकू नका, आता विकलं तर भाव पडतील, तर soyabeen कोणी पेरणारच नाही. विचार करा हो जरा गंभीरपणे, हे मोदीजी काय करतात आहेत? एकीकडे आत्मनिर्भर भारत, swadeshi भारत, swadeshi वापरा, गांधींना खरी श्रद्धांजली ठरेल. मी एका ठिकाणी लिहिलं, मोदीजी आम्ही विदेशी डाळ खातोय, विदेशी तेल खातोय, swadeshi कसं होणार हो? आणि आता विदेशी कापूस येऊ द्या आणि swadeshi कापड वापरा. ही कसली swadeshi आहे हो? हा कसला गांधींना श्रद्धांजलीचा भाग आहे हो? गांधींची काही किंमत आहे का हो ही? मित्रांनो, फार कठीण परिस्थिती आहे. आज तर मी आणखीन चक्क झालो. आता काही कापड मिल मालक काय म्हणतात आहेत की आम्हाला एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कॉटन पाहिजे. मग आणा ना एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कॉटन, नेहमीच आपण आणतोय.
पण एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कॉटन आणण्याच्या नावावर या देशातल्या तीनशे लाख गाठी कापसाचे भाव का पाडले जातात, हा प्रश्न आम्ही काँग्रेसलाही विचारत होतो आणि हा प्रश्न आज मोदीजींनाही विचारायची वेळ आलेली आहे. कारण मोदीजींनी आम्हाला फाईव्ह एफ फॉर्म्युला सांगितला होता दोन हजार चौदामध्ये. अनेक शेतकऱ्यांना त्याची काहीच माहिती नाही आहे. फाईव्ह एफ म्हणजे काय? Farm, fibre, fabric, fashion, foreign. म्हणजे शेतातला कापूस, त्याचा धागा, त्याचे कप त्याचे कापड, त्याचे वेगवेगळ्या तरीकेचे कपडे आणि ते निर्यात करायचे आणि त्यातनं जो फायदा होईल तो कापूस उत्पादकांची कमाई वाढवेल, कापूस उत्पादकांची उत्पन्न दुप्पट करेल आणि कापूस उत्पादक मध्ये सबका साथ सबका विकासामध्ये सामील होतील. अकरा वर्ष झाले मोदीजी, याचाही आम्हाला फायदा झाला नाही. म्हणून माझी मोदीजींना विनंती आहे की जाऊ द्या हो सगळं, आम्ही काही बोलत नाही हो. तुम्ही स्वामीनाथन आयोगाप्रमाणे C two plus fifty percent कापसाचे भाव जाहीर केलेले नाहीत, कुठल्याही शेतीमालाचे भाव जाहीर केलेले नाहीत. तुम्ही जो ए टू एफ एलवर भाव जाहीर केला आहे तो आठ हजार एकशे दहा रुपये आहे. स्वामीनाथन आयोगाप्रमाणे तर हा साडेदहा हजार रुपये होईल, तो जाऊ द्या हो. आमची आपल्या चरणी विनंती आहे की यावर्षी आठ हजार एकशे दहा रुपये या एम एस पीच्या कमी शेतकऱ्यांना कापूस विकण्याची मजबुरी होऊ देऊ नका आणि सगळा कापूस एम एस पीच्या भावाने खरेदी करा. मागच्या वर्षी शंभर लाख गाठी खरेदी केला, यावर्षी तीनशे साडेतीनशे लाख गाठी जो काही उत्पादन होईल अजून काही सांगता येत नाही, तो सगळा कापूस आम्ही विकत घेऊ. एवढं एका मन की बातमध्ये म्हणा, आम्ही म्हणू की चला रामानं या सरकारला सद्बुद्धी दिली आहे. कारण मोदीजींनी असं म्हटलं होतं की मैं स्वामीनाथन आयोग के हिसाब से पचास परसेंट मुनाफा जोड़ के दाम दूंगा, नहीं दिया. स्वामी तुम्ही म्हटलं होतं की मी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करीन. तुम्ही म्हणता सबका साथ सबका विकास. या सद्बुद्धीने जी राम तुम्हाला देईल त्यांनी सबका साथ सबका विकास व्हावा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला आपण डोक्यावर लावता. बाबासाहेब आंबेडकरांची मला वाटतं घटना हेच सांगते की या देशातल्या प्रत्येक माणसाला माणसासारखा जगण्याचा अधिकार देणारी राजकीय, आर्थिक, सामाजिक व्यवस्था निर्माण व्हावी. आपण प्रार्थना करूया की भविष्यात आम्ही त्या दिशेने जाऊया. नमस्कार, धन्यवाद.